छत्रपती संभाजीनगर हे शहर महाराष्ट्र राज्यातील प्रमुख शहर आहे. पूर्वी हे औरंगाबाद म्हणून ओळखले जात होते, परंतु दोन हजार वीस साली त्याचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर करण्यात आले. हे शहर महाराष्ट्राच्या मराठवाडा विभागात स्थित आहे. इतिहास. छत्रपती संभाजीनगरचे ऐतिहासिक महत्त्व खूप मोठे आहे. मुघल सम्राट औरंगजेबाने हे शहर स्थापले होते आणि त्याचे नाव त्याच्यावरून औरंगाबाद ठेवले होते. मराठा साम्राज्याच्या काळातही हे शहर महत्त्वाचे होते. छत्रपती संभाजीनगरच्या नावाचा इतिहास हा महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय बदलांचे द्योतक आहे. पूर्वी औरंगाबाद म्हणून ओळखले जाणारे हे शहर मुघल सम्राट औरंगजेबाच्या नावावरून नावारूपास आले होते. तथापि, औरंगजेबाचा इतिहास आणि महाराष्ट्रातील मुघल विरोधी भावनांमुळे अनेक वर्षांपासून या शहराचे नाव बदलण्याची मागणी केली जात होती. नामांतराचा इतिहास. औरंगजेबाचे काळ. औरंगजेबाने सतराव्या शतकात या शहराची स्थापना केली आणि याचे नाव औरंगाबाद ठेवले. त्याने येथे अनेक स्मारके आणि वास्तू बांधल्या. मराठा साम्राज्य. मराठा साम्राज्याच्या काळात या प्रदेशाचा महत्त्व वाढला. मराठ्यांनी औरंगजेबाविरुद्ध युद्धे लढली आणि या भागावर आपले नियंत्रण प्रस्थापित केले. स्वातंत्र्योत्तर काळ. भारताच्या स्वातंत्र्यानंतर औरंगाबाद हे नाव कायम राहिले, परंतु मराठा इतिहासाचा सन्मान राखण्यासाठी नाव बदलण्याची मागणी वाढली. नामांतराची मागणी. एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून औरंगाबादचे नाव बदलून संभाजीनगर करण्याची मागणी जोर धरू लागली. मराठा योद्धा संभाजी महाराज यांचा सन्मान राखण्यासाठी हे नाव सुचवण्यात आले. राजकीय संघर्ष. नाव बदलण्याच्या मागणीला विविध राजकीय पक्षांचा समर्थन होता, परंतु काही राजकीय आणि सामाजिक विरोधही होता. त्यामुळे हे प्रश्न अनेक वर्षे चर्चेत राहिला. अंतिम निर्णय. दोन हजार वीस साली महाराष्ट्र सरकारने अधिकृतपणे औरंगाबादचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर ठेवले. हे नामांतर मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्या सन्मानार्थ करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर हे नाव मराठा साम्राज्याच्या वारशाचा आणि मराठा योद्ध्यांच्या वीरतेचा सन्मान करणारे आहे. त्यामुळे या नामांतराला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि राजकीय महत्त्व आहे. प्रमुख आकर्षण. एक. बीबी का मकबरा. हे स्मारक औरंगजेबाच्या पत्नी दिलरसबानू बेगमच्या स्मरणार्थ बांधले गेले आहे आणि त्याला दक्षिणेचा ताजमहल म्हटले जाते. दोन. औरंगाबादची लेणी. एलोरा आणि अजंठा येथील प्राचीन लेणी या जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट आहेत.
तीन. दौलताबाद किल्ला. हे किल्ला शहराच्या जवळच आहे आणि प्राचीन कालखंडातील एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. चार. पनचक्की. हे एक ऐतिहासिक पाणचक्की आहे जे जलविद्युत निर्मितीचे प्राचीन उदाहरण आहे. आर्थिक आणि औद्योगिक महत्त्व. छत्रपती संभाजीनगर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे औद्योगिक केंद्र आहे. येथे विविध प्रकारच्या उद्योगधंद्यांचे केंद्र आहे, ज्यामध्ये वाहन, फार्मास्युटिकल, वस्त्रोद्योग आणि अभियांत्रिकी उद्योग प्रमुख आहेत. संस्कृती. शहरात मराठा आणि मुघल संस्कृतीचे मिश्रण दिसून येते. येथील सण, उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरे केले जातात. वाहतूक आणि संपर्क. शहरात छत्रपती संभाजीनगर विमानतळ आहे. तसेच रेल्वे आणि रस्ते मार्गाने देखील हे शहर चांगले जोडलेले आहे. छत्रपती संभाजीनगर हा मराठवाड्याचा सांस्कृतिक, आर्थिक आणि शैक्षणिक केंद्र आहे. यामुळेच हे शहर महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते.